ओ my God.
दिलाय त्याने. ते पाण्यात ठेव, वरती पाहिजे पाण्यात.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर बरेच महिन्यांचे आल्या मासं गुतवाला फिशिंग करायला. तर आम्ही आलो पक्केला, म्हणजे पक्केला म्हणजे मनोरला आल्या, भिवंडीशी मनोर आवरी लांब आल्या. तर ही नदी बघता मनोरची, सकाळचा व्ह्यू बघा कसा आहे. घरातून 4 वाजता निघलेलो, आता पोचले आम्ही 6:30-7ला. आपले अँगलर मयूरदा आणि तो योगी अँगलर आहे एक, आणि आशिष. हे बघ आपले रॉड टाक रे, मोठे अँगलर, यो सगळ्यात मोठा रे अँगलर. तर आपले बेट कास्टिंग लावणार आहो, म्हणजे जित्ता मावरा. तर बघ मयूरदाचे डब्बे नाही ना, तो मावरा लावणार आहो गलाला आणि त्याशी करणार आहो आपण. चला भेटू, काय काय मावरा दाखवतो तुम्हाला. लागेल ते काय काय लागेल मयूरदा?
आपल्या तर tambosa काढायचा आहे, एक खाजरी काढायची.
हां बस 2 मासं काढलं का आम्ही घरा.
तिथं बिग साईज.
बिग साईज आहे का? तर चला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. व्हिडिओ कंटिन्यू बघा का. चला भेटू आता पुढं, आपण दाखवतो कसा गल टाकतो, काय लावतो त्याला. ह्यो असा डाकू टोचायला लागते,
मामाकडे होता ना.
बरोबर आहे का?
बरोबर.
त्याला सांगते लाईव्ह वेट काम 25 लाव.
तुला लावायचा तुला
दोनदा लागला आपण <laughs> हेच की नाही मारायला भेटत.
आतडीला नाही गाडी भैया.
तू पास बसतो, तू फार घाबरू शकता.
आतडीला ना, आतडी लावतो त्याला. आतडी लगेच माणूस लागेल ना.
गल बनवला का?
येते पण असेल तरी हाय झाडांमधला येते.
ते घोटाला की घोटाला.
हाय हाय इथून काय हाय माहिती.
पहिला tambosa
तांबोसा तांबोसा आहे. किती दाखवू पण राहिला बरा.
Tambosa tambosa झाली बाई.
पटकन काठी
4-5 बाईट गेलते आमच्या. Oh my God,
दिलाय त्याने. ते पाण्यात ठेव वरती भाऊजा, पाण्यात पाण्यात
big size. पहिलाच 3-4 बाईट गेले आमच्या.
आहे जरा चांगली साईज आहे.
हाय साईज आहे.
केलेली कमेंट.
कमेंट केलेली तर आपल्याला लागले पहिला tambosa या वर्षीचा, कारण की आम्ही 2 वेळा रिकामी गेले, आपण व्हिडिओ टाकले नाही.
ये वर्षीचा
सोन्या, ते आपले तू काटे ना गल काढायची
तांब्या
याचे नाही बघ बारकी डबी घे जा. लूज आहे ना ते भाऊजा.
अजून टाकल्या शटअप. बिग साईज tambosa. तो बघ त्याच्या पण मागे tambosa आहे.
इकडून घे तिकडे, इकडून ना.
चालू कर
चालू आहे कॅमेरा. तर गाईज मिस झाला tambosa. काढलाय काम डाकूचा चांगला जायला लागलाय आम्हाला चरबूट लागलेला आहे.
वरती घे.
चांगली साईज आहे. मयुरदानी काढले. मी एक tambosa मिस केला आता जस्ट.
चांगली साईज घालवली मला. ते गल काढायचं की नाही.
गेला गेला वाटते. शेट 2 वाईट गेला आमचं, 4-5 गेलं ना. मयूर त्याने काढलाय चरबूट, त्याने एक घालवला. कसं चरबूट
बीज होता हा.
बिग बिग साईजचा होता tambosa. This is चरबूट.
तर आम्हाला परत चरबूट लागलेला आहे. फॉर्मला आहे बाबा मयूर आहे हो दुसरा पण.
ते कुठं
घे. साईज पण चांगली मस्त आहे एकदम, फॉर्मला एकदम.
कुमार भाव घे.
तो आपला मी कॅमेरामॅन आपला आशिष आहे. हा, तो बोलल मध्ये मध्ये, ते ऐका जरा. मी कसं तिथं असतो ना, ते तिथं रॉड टाकल्यान मी तिथं असतो, पटकन यायला जमत नाही ना.
बोलताय बोलायला तेव्हा
तर आपला आशिष बोलेल, दाखवल सगळा कंचा मासा कुठला.
दाखवू शकतो, जास्त बोलू नाही शकत.
हां, दाखवू शकते पण बोलू नाही शकत. तर जरा ॲडजस्ट करा. आपल्याला आली दोन सरबुटा लागल्या बिग साईज आणि एक tambosa आणि 4-5 तर गेलं, अजून बाईट आहे. आपलं प्रो अँगलर आहे मयूरदा आणि योगेदा. काम फीड आहे आज.
गेला. अरे लाली पण नेली पण
मिळते ना
दोनदा मिस झाला.
शेतीला धरत असेल ती.
Big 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 बापा बापा, बिग साईज आहे वाटते. ऑन the spot गुतलाय का? गुतलाय गुतला. ओह
अटकला.
हे
जेवणच नाही इथे बस गाणं मात्र इला
What are you doing now? Big piece.
Cycle तर
Okay. On the spot. Big, big. ओहो, बिग साईज आहे, बिग साईज आहे.
अरे बा,
लय तांबोसा
याला तू ना याला याला चालव्याला असे चांगलं आहे, तू बघत तर पलवेल धावतो.
इकडे बघ. ओ हो, ये आय बा आवरात त्यांनी गेला नाही. फोटो काढायचा आहे, फोटो काढायला लागेल, जमणार नाही.
असाच गेला सेम असाच गेला असेल ना 2 किलोचा तरी.
असेल असेल. हा, 2 किलो आहे.
हा
2 किलो.
असाच गेला.
Big size.
घरात जाऊन टाकून आलो इथे.
या का म्हणते काय हाय. दात बघ, याचं दात चावला ना शाप फोडेल. मस्त आता आपल्याला दोन baraMundi गुतल्यान जिताड्या, दोन तांबूस, दोन सरबुडा, चांद मास जिताड्या गुतल्या. तेव्हा आम्ही जेवण आणायला गेलतो, भाकरी बघायला भेटले नाही.
बांधत नाही वरतांत
यावी व्हिडिओ कशी काढली काय माहिती नाही, मग चांगले असतील तर दाखवीन तुम्हाला.
चांद मास नाही रे, लाल मास भारती आला पण आहे बांधले
चला आणि टाकले मस्त भरती आले.
असं तरी बांधायचं नाही कोणता कोणता. काम 25
अँगलर काम 25. तिसऱ्या दिवशी गेम खल्लास केले आम्ही.
काढतो आज काम आम्ही. थांब. काय रे बारकी नाही, तुमच्यापेक्षा जास्त आम्ही मारा धरलाय.
आता येईल तेव्हा.
ये देखो baraMundi. इसका मारताय ना तू?
हा हेसका मारलाय मी पण, बघ तरी पण ट्राय कर. हा का तरी तू ट्राय कर. असा मी हेसका मारलाय जोरान बघा.
झटका बरोबर मारलाय. उलट्या हाताच्या ना
उलटा ही ते.
तिकडं चालली का? थांब जरा, व्हिडिओ घ्यायचे आपल्याला. बघ कसा काय. हा बघ कसा काय. घे खेच. थांब जरा, हात कापल.
हात कापल, हात कापल, हात कापल. इथं धार आहे.
योग्य दा व्हिडिओ चालू आहे.
मी चप्पल घालून
आणि जरा ही जरा मोठी.
बघ जरा इकडं. अरे असते झाला काम वाटतं. येत आहे की चांगला. बघ जरा थांब तिथे.
काम 25 साधारण का
तर दाखवतो आता तुम्हाला काय कुठलं आहे मला बघा. काम 25 कितीला आलतो आम्ही? 5ला 4ला निघलेल घरशी, इथं 7:30 वाजलं. मेहनत बघा आमची. काम 25 baraMundi तांबूस.
हातान घे ना, दोन्ही हातान घे खाल्ले.
उचल मग उचल खावान तर नाही.
काय वाटतं जाम पडते.
या बघ किती किलोचे असतील कमेंटमध्ये सांगा. काम 25 आहे बाबा, काम 25. बाकी खाली आहे बघ 2 तांबूस आहे. या बघ हे तांबूस बघ किती किलोचा आहे. हे बघ 2 तांबूस. काम 25 महिना तरंगला ह्यो अजूनपर्यंत जिथं आहे पहिला गाडीला.
त्या राग नको ना रे चरबुटांना.
हे 2 चांद मस्त द्या तो चरबुड आहे बघ. ही पण यांची पण मस्त साईज आहे बघ.
दुसरी खाली
काम 25 आहे. हे बघ कसं आहे काम ना, मेहनत. हे बघ मेहनत बघ. हे बघ कवर रॉड हे असं बांधून न्यायला लागतं. हे फक्त बेट कास्टिंगचं, बेट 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 फिशिंग ना.
बेट फिशिंग. हा
बघ किती खर्च केला आहे, किती मेहनत आहे, असाच नाही.
थांब जरा एकदा राऊंड मारून दाखवतो. बघा
बघ कवळ्या मस्त नाही बघ. बघ हे 10 असतील घर रॉड. बाकी आमचं मेन फिशर
फिंगर फिंगर
ते 2 त्याचं, याचं 4-5 आणि तिकडं माझा एक आहे. बरंच. आणि फिशिंग म्हणजे नाद खुला आहे. या पण इकडं अर्ध्या गवतात मछली पडलं, काय सांगून फायदा नाही. घाम फुटला बघ.
पसीना पसीना.
पसीना.
तर आत्ता चाललो घरी. दुपारचं वाजलो 2, जाम भूक पण लागले. आणि मासं पण मस्त पाहिजे तसं गुतल्या. 2 जिताऱ्या तांबोचं. हे बघ ह्याच्यानं सगळं मासा रॉड बावा उचलवत नाही. आता चाललो घरा. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. आणि जिताऱ्या कमेंटमध्ये सांगा किती किलोचे असतील ना तांबोसं. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता.
बोल.
शेर.